यवतमाळ येथील अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणात नव जयहिंद क्रीडा मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यावेळी अखिल भारतीय खो खो महासंघ दिल्लीचे सहसचिव चंद्रजीत जाधव यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम विजेते संघाला एक्कावन्न हजार तर द्वितीय संघाला एकतीस हजार रुपये तर तृतीय संघाला एकवीस हजार रुपये आणि चतुर्थ संघाला अकरा हजार रुपयाचे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यवतमाळ येथे नवजयहिंद क्रीडा मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पाच ते सात नोव्हेंबर दरम्यान होत असलेल्या स्पर्धेत महिला संघ व पुरुष संघ असे विदर्भातील एकोणतीस संघांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदविला. अस्सल भारतीय खेळाचे महत्त्व पटवून देण्यासाठी नवजयहिंद क्रीडा मंडळाच्या वतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पार पडत असलेल्या स्पर्धेला बघण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली.
हिंद क्रीडा मंडळाच्या वतीने ह्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विदर्भातले नामवंत संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आम्हाला अतिशय अभिमान वाटतो की या स्पर्धेमध्ये एकावन्न हजार रुपये प्रथम पारितोषिक, एकतीस हजार रुपये द्वितीय पारितोषिक आणि एकवीस हजार रुपये द्वितीय पारितोषिक हे विदर्भात नव्हे तर महाराष्ट्रात सर्वप्रथम पारितोषिक देणारं हे मंडळ आहे. या ठिकाणी चंद्रजीतजी जाधव, अखिल भारतीय खो खो महासंघाचे सहसचिव, यांनी शुभे उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांनी भारतामध्ये अशाच पद्धतीच्या स्पर्धा मी प्रथमतःच पाहतो आहे असा सुद्धा नामोल्लेख केला आणि सर्व आयोजकांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये विदर्भातली सर्व नामवंत खेळाडू आपलं कौशल्य दाखवत आहे आणि या स्पर्धेमध्ये आम्ही प्रो कबड्डी आणि I P L या धर्तीवर होत असलेल्या स्तराचं सुद्धा आम्ही मेंटेन केलेलं आहे आणि त्यामुळे खो खो खेळाडूंचा उत्साह वाढलेला आहे आणि खो खो खेळाडू आपलं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपलं कौशल्य या ठिकाणी सादर करीत आहे. ज्या पद्धतीने आम्ही स्पर्धा आयोजित केल्या आहे त्यामुळे खो खो खेळाचा स्तर वाढावा आणि अशा पद्धतीच्या विदर्भात वारंवार स्पर्धा व्हावा हा आमचा उद्देश आहे. आणि यामध्ये आम्ही प्रत्येक खेळाडूला ट्रॅव्हलिंग किट, प्रत्येक मॅचमध्ये मॅन ऑफ the match आणि वैयक्तिक बक्षिसेसुद्धा जाहीर केलेले आहे.